शनिवारी रविवार 13-14 सप्टेंबर रोजी सर्वेश हॉल, ताई पिंगळे चौक, डोंबिवली पूर्व येथे सौंदर्य एक्झिबिशन आपण आयोजित तिथे करणार आहोत. बंपर ऑफर आणलेली आहे, ती म्हणजे 1000 रुपयामध्ये फक्त 3 साड्या. सुंदर असं कलर आहे बघा आणि फक्त 500 रुपयामध्ये. वेगवेगळ्या तुम्हाला रंगाची ब्ल्यू मरची साडी भरलेली येणार, वेअर करू शकाल चौक. आणि याला कॉन्ट्रास्ट कलर आहे, जसं लुक आहे.
थोडं फॅन्सीमध्ये येतात ना.
हां.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना तृप्ती साडी कलेक्शनला भेट देतोय आणि इकडं आपल्याला साड्या आहेत ना फक्त 400 रुपयापासून बघायला मिळणार आहे. 400 तर शेवटची प्राईज आहे 2500पर्यंत. खूप सुंदर सुंदर साड्या आहेत आणि नवरात्री स्पेशल आहे ना धमाकेदार ऑफर पण इकडे. ऑफर म्हणजे ना 1000 रुपयाला 3 बोला किंवा 800ला 2 साड्या आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि यांचाच एक्झिबिशन आहे ना सर्वेश हॉलमध्ये डोंबिवली ईस्टला सुरू होणार आहे. 13 आणि 14 2 दिवसाचा एक्झिबिशन आहे. तिकडेही आपल्याला आहे ना लकी ड्रॉमध्ये आहे ना तासाला आहे ना एक साडी मिळणार आहे. तर नक्की व्हिजिट करा, त्याचा व्हिडिओ पण आपण करणारच आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
तृप्ती.
आणि आपल्या ब्रँडचं नाव काय?
ब्रँडचं नाव आहे तृप्ती साडी कलेक्शन.
अच्छा, तर आपल्याकडे साड्यांची स्टार्टिंग काय प्राइस आहे?
स्टार्टिंग माझे 400 रुपयापासून स्टार्ट तर 2,500-3,000 रुपयाच्या रेंजपर्यंत मिळतील बघायला तुम्हाला.
अच्छा, 400 रुपयापासून आहे.
400पासून आपल्याकडे स्टार्ट आहे.
अरे वा, छान. आणि मी काय बोलतो, आता नवरात्री दिवाळी जसं येते तर काय ऑफर आहेत का तुमच्याकडे?
आहेत. नवरात्रीमध्ये आता मी भरपूर ऑफर्स ठेवले, तर ते तुम्हाला बघायला मिळतील. पण शनिवारी रविवार 13-14 सप्टेंबर रोजी सर्वेश हॉल, ताई पिंगळे चौक, डोंबिवली पूर्व येथे सौंदर्य एक्झिबिशन आपण आयोजित तिथे करणार आहोत. तर तुम्ही नक्की तिकडे बघायला या.
अच्छा, म्हणजे शनिवार रविवारी एक्झिबिशन पण आहे.
एक्झिबिशन आहे आपलं 13 आणि 14 तारखेला.
तर नक्की आवर्जून भेट द्या एक्झिबिशनला पण आणि तिकडे तुम्हाला या सगळ्या साड्या बघायला पण मिळतील. आणि एक्झिबिशनमध्ये म्हणजे कसं असे लाईफस्टाईल म्हणजे सगळे स्टॉल असतील तिकडे?
सगळे स्टॉल तुम्हाला तिथे बघायला मिळतील. म्हणजे ज्वेलरी, साड्या, कॉटन साड्या, कोकण प्रोडक्ट्स, ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स वगैरे असे विविध प्रकारचे तुम्हाला तिथे स्टॉल्स बघायला मिळतील.
आणि तिकडे काय ऑफर असतात एक्झिबिशनमध्ये?
आणि तिथे पण तुम्हाला प्रत्येक स्टॉलवर सौंदर्य एक्झिबिशनने एक लकी ड्रॉ म्हणून तिथे ठेवलेलं आहे. प्रत्येक स्टॉलला तुम्ही व्हिजिट केली की तुम्हाला तिथे लकी ड्रॉ कुपन मिळेल आणि लकी ड्रॉ कुपन मिळालं की म्हणजे त्यावर एक लकी ड्रॉ विजेत्याला आम्ही एक सुंदर आकर्षक साडी गिफ्ट देणार आहोत.
ती कितीच्या खरेदीवरती?
कितीचे असं लिमिट नाही आहे. तुम्ही कितीचे म्हणजे 100 रुपये 200 रुपयेपासून जरी तुम्ही खरेदी केली तरी तुम्हाला प्रत्येक खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळेल. आणि संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत दर तासाला तुम्हाला एक लकी ड्रॉ विजेत्याला एक साडी मिळणार आहे.
छान छान छान. आता आपण कुठली साडी दाखवणार तुम्ही सगळ्यात पहिले?
मी आता आता काठपदरमध्ये साड्या तुम्हाला दाखवते. आता हे कॉपर सिल्कमध्ये आहे साडी. सुंदर असं कलर आहे बघा.
छान कलर आहे आणि त्याला काय बुट्टी आहे ना?
हां, बुट्टी आहे. कॉपरमध्ये मोठं असं बॉर्डर पण बघायला मिळेल तुम्हाला. याच्यामध्ये तुम्हाला कलर्स ऑप्शन आहे तिथे.
अच्छा, एवढे कलर ऑप्शन आहेत.
वेगवेगळे. आता हे नवरात्री स्पेशल आहे, त्यामुळे वेगवेगळ्या तुम्हाला रंगाची ब्ल्यू, मरून, रामा कलर, पिस्ता कलर हे असे वेगवेगळे कलर्स तुम्हाला बघायला मिळतील आणि ते सुद्धा फक्त आणि फक्त 500 रुपयामध्ये.
अच्छा, 500ला ही साडी.
500 रुपयामध्ये साडी आहे.
छान. दुसरं?
परत ही एक व्हरायटी आहे, ही सॉफ्ट सिल्कमध्ये आहे, काठपदर. हे पण पूर्ण असं भरलेलं आहे. याचं पदर तुम्ही बघाल पूर्ण असं रिचमध्ये.
ओपन करा जरा. अच्छा,
हा ब्लाऊज पीस येणार आणि ही तुम्हाला पूर्ण अशी साडी भरलेली येणार.
सुंदर साडी हो.
आता कसं आपलं नवरात्री झाले की लग्न सराई पण सुरू होत आहे, तर लग्न सराईला पण तुम्ही ही साडी मस्तपैकी अशी वेअर करू शकाल.
छान.
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन्स आहेत. याच्यामध्ये हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, भरपूर कलर्स बघायला मिळतील तुम्हाला.
अच्छा, रामा कलर पण आहे यात.
रामा कलर आहे, ग्रीन कलर आहे, हा पण एक कलर आहे, वाईन कलर आहे,
एक चॉकलेट कलर पण आहे, वाईन कलर आहे.
हा वाईन कलर आहे, ग्रीन कलर आहे. असे भरपूर तुम्हाला कलर ऑप्शन याच्यामध्ये बघायला मिळतील.
हा फोटो आहे ना?
हां, त्या साडीचा फोटो येईल तुम्हाला. जशी साडी दाखवली तशीच तुम्हाला साडी येईल याच्यामध्ये. आणि याची प्राईज आहे 1450 रुपये.
हां,
ही तुम्हाला फक्त आणि फक्त 1000 रुपयामध्ये मिळणार.
काय बोलतात, छान.
ही एक आपण सॉफ्ट सिल्क साडी बघणार आहोत, बँगलोरी सिल्क साडी.
धुपचाव कलर आहे का याचा?
धूपचाव कलर आहे, पूर्ण असं धूपचाव कलरमध्ये आहे. याचासुद्धा तुम्ही पदर बघाल, हा बघा, हा याचा पदर येईल,
सुंदर पदर आहे. हा पदर पण थोडा मला वाटतं ना धुपचाव सारखाच आहे ना,
धूपचाव. आणि याला कॉन्ट्रास्ट कलर आहे पदर, पूर्ण असं धूपचाव कलर आहे, फिरता कलर आहे म्हणजे एकदम.
आणि बॉर्डर पण मोठी आहे.
बॉर्डर पण याची मोठी आहे. हे बघा, याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स ऑप्शन बघायला मिळतील. हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, असे वेगवेगळे कलर तुम्हाला बघायला मिळतील.
हा कलर छान आहे, हा कलर मस्त आहे. फोटो दाखवून. हा कलर छान वाटतोय, गोल्डनमध्ये आहे.
गोल्डनमध्ये.
आणि हा ग्रीन आहे ना?
हां, तो ग्रीन कलर आहे.
ही काय रेंजमध्ये येतं?
हे तुम्हाला 1500च्या रेंजमध्ये येतील.
अच्छा,
शिवाय आपल्याकडे पटोला सिल्कमध्ये एक साडी आहे,
पटोला सिल्क. पटोला पण खूप फेमस आहे साडी.
खूप फेमस आहे आता. हे बघा, याचं पदर येईल असं भरलेलं. याच्यामध्ये हा पण एक डिझाईन आहे तुम्हाला याच्यामध्ये.
ही कोणती आहे ती?
हे पण पटोलामध्येच आहे, फक्त ही डिझाईन प्रिंट वेगळी येईल याची.
पटोलामध्येच आहे का? ही प्रिंट छान वाटते फुलांची. कपडा एकदम सॉफ्ट आहे याचा.
एकदम सॉफ्ट आहे, सॉफ्ट सिल्क आहे, म्हणजे बिलकुल तुम्हाला गरम वगैरे याच्यामध्ये होणार नाही. कलर पण याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर आहेत.
हा जांभळा कलर आहे ना?
हा पण छान आहे, वाईन एकदम.
कलर छान दिसतोय आपण.
कलर ऑप्शन आपल्याकडे भरपूर आहे त्याच्यामध्ये. हा एक येल्लो शेडमध्ये आहे. सुंदर असं कलर आहे.
हा कलर भारी वाटतोय.
आणि याची बॉर्डर बघाल तर बॉर्डर पण एकदम बारीक सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे त्याच्यावर. मोठी बॉर्डर आहे.
मोठी बॉर्डर आहे. आणि हा त्याचा ब्लाऊज पीस
हा ब्लाऊज पीस येईल प्लेनमध्ये.
आणि स्लीव्हजला अशी पट्टी आहे ना?
हां, बॉर्डरला पट्टी येईल आणि याचा हा पदर येईल असा, पूर्ण असं पदर येईल याचा भरलेला.
पदर छान आहे. काय प्राइसमध्ये ही साडी?
ही तुम्हाला 1600ची आहे. हे तुम्हाला फक्त आणि फक्त 1200 रुपयेमध्ये येईल.
अच्छा, ब्लाऊजला काय ते असे फुलांचे आहेत ना हे?
हां, बुट्टी येईल त्याच्यामध्ये.
बुट्टी दिली आहेत ना?
हां, प्लेन नाही ना, त्याच्यावर बारीक अशी बुट्टी आहे.
बारीक हे बघा दिसतात आहे, बारीक बुट्टी आहे.
आता आपण नेक्स्ट व्हरायटी बघूया. ही आहे महेश्वरी कॉटनमध्ये.
महेश्वरी कॉटन.
महेश्वरी कॉटन सुंदर असं प्लेन येईल आणि कॉन्ट्रास्टमध्ये त्यांना बॉर्डर येईल, अशी हत्तीची बॉर्डर दिलेली आहे याला.
हा,
याचा पदर बघाल तर तुम्ही पदर लायनिंगमध्ये आहे याचा पदर. हे बघा, हा पदर आहे.
अच्छा, हा पदर आहे. ही साडी आहे ना अशी आहे ना की ऑफिस वेअरला बोला किंवा फंक्शनला बोला, खूप छान दिसणार ही साडी.
हां, ऑफिसवर आणि एकदम लाईट वेटमध्ये असतं ते.
एकदम लाईट वेट आणि प्युअर कॉटनमध्ये ना ही?
प्युअर कॉटन आहे, प्युअर कॉटनमध्ये,
कपडा छान आहे आणि विथ ब्लाऊज आहेत ना या?
विथ ब्लाऊज.
काय,
याच्यामध्ये तुम्हाला हे कलर्स बघायला मिळतील. हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, असे भरपूर कलर्स तुम्हाला बघायला मिळतील.
हा एक कलर आहे. म्हणजे कलर ऑप्शन आहेत तुमच्याकडे.
कलर ऑप्शन आहेत. हा एक कलर आहे.
या काय रेंजमध्ये येतात तुमच्याकडे महेश्वरी?
महेश्वरी तुम्हाला 1800ची प्राईज आहे. ह्या तुम्हाला 1400पर्यंत मिळतील.
अच्छा, डिस्काउंट करून 1400मध्ये.
डिस्काउंट करून 1400 रुपयापर्यंत मिळतील. तसेच माझ्याकडे आता हे बेंगलोरी सिल्कमधून आहे. ज्यांना कोणाला साडीला बिलकुल बॉर्डर आवडत नाही त्यांच्यासाठी खास अशी बेंगलोरी सिल्क, म्हणजे याला बॉर्डर अजिबात येत नाही, पूर्ण अशी प्लेन साडी येईल, बुट्टी येतील.
ते पानाच्या बुट्टी आहेत ना त्या?
हां, हे पूर्ण अशी पानाची वर्क केलेली याच्यावर डिझाईन आहे आणि ह्याला पण कॉन्ट्रास्ट पदर येईल. हे बघा, हा पदर येईल त्याचा.
हा पदर आहे का त्याचा? साडी खूपच सिल्की आहे.
खूप सॉफ्ट आहे
हात म्हणजे लावताच म्हणजे फील येतोय त्याला साडीला.
आणि कलर बघाल तर पूर्ण असे इंग्लिश कलर्स तुम्हाला बघायला मिळतील याच्यामध्ये. हे बघा, पदर बघाल तर पदर पण खूप छान. धूपच्या ह्या पण साड्या धूपच्यामध्येच आहेत.
पण ही दिसायला खूपच छान दिसते त्याची.
कलर ऑप्शन्स पण तुम्हाला याच्यामध्ये मिळतील बघायला.
हा पण कलर छान आहे. हा कॉफी कलर आहे का कोणता चॉकलेट कलर वाटतोय ना?
चॉकलेटी कलर आहे, इंग्लिश कलर आहेत हे सगळे, रिच कलर आहेत एकदम.
इंग्लिश कलर.
हा एक असं मेहंदी कलर टाईप आहे.
पण याला कॉम्बिनेशन छान दिलं आहे.
हां, ऑरेंज ऑरेंज शेड दिलेलं आहे.
मेहंदी कलरला खाली असं ऑरेंजमध्ये थोडंसं दिलेलं आहे. कॉम्बिनेशन छान वाटतात ते.
एकदम लाईट वेट येत आणि नेसल्यावर पण तुम्हाला असं छान वाटतं.
छान दाखवा वेट. हा लाईट वेट आहे त्या साड्या.
एकदम लाईट वेट आहे. ह्या साड्या पण तुम्हाला मार्केट प्राईस या सगळ्या 2000च्या वर आहेत, पण माझ्याकडे तुम्हाला नवरात्री स्पेशल ऑफर तुम्हाला फक्त आणि फक्त तुम्हाला हे 1500 रुपयेमध्ये मिळेल.
बरोबर. अच्छा, 1500ला.
1500 रुपयेमध्ये.
छान. जर कोणाला जर जर घ्यायचं असेल तर एक तर तुम्ही व्हॉट्सअपला पण म्हणजे हे करू शकतात ना?
व्हॉट्सअपला मी ऑनलाईन वगैरे पण हे करते, तर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून मला व्हॉट्सअपला DM करू शकता तुम्ही.
अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये अजून तुम्हाला ऑप्शन बघायला मिळतील.
अजून ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतील, कलर्स वगैरे बघायला मिळतील तुम्हाला.
बरोबर. आता कारण की व्हिडिओमध्ये तर आपण आता सगळ्या साड्या दाखवू तर नाही शकत, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल.
नाही शकत.
त्यापेक्षा खूप छान आहे की असं एक फोटो किंवा हाय जरी पाठवला तर तुम्ही म्हणजे पूर्ण ऑप्शनची किंवा लिस्ट तुम्ही देऊ शकता त्यांना.
ऑप्शन देऊ शकते मी. परत हे आता लग्न सराई आपल्याकडे ह्या पण डायमंड वर्कमध्ये आपल्याकडे साड्या आलेल्या आहेत.
ती सिरोस्की वर्कमध्ये का तसं?
हां, Swarovski work, right.
अच्छा, ओके ओके.
सिरोस्की वर्कमध्ये आहे ते. हे पण लुक तुम्हाला एकदम छान वाटेल.
याची बॉर्डर चमकते हा पूर्ण.
बॉर्डर खूप भरलेली आहे पूर्ण. पदर वगैरे तुम्ही बघाल याचं पण पदर भरलेलं येणार. पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे याला.
दाखवा बरं.
हे बघा.
हा जी बुट्टी दिलेत ना ते सिरोस्कीमध्ये दिलेले आहे, ते बघा.
पूर्ण डायमंडमध्ये येईल असं वर्क.
डायमंडमध्ये दिलेलं आहे.
वरती पण एक कलर दिला आहे, पॅरोट ग्रीन कलर.
ओके, म्हणजे प्रत्येक साडीचा ना कलर वेगळाच आहे, पण बुट्टी पण वेगळीच आहे. आता ह्यामध्ये बघू शकतो आपण, हे बघा बुट्टी अशी पानाची दिलेली आहे, तर यामध्ये बुट्टी आहे बघा, ही वेगळी दिलेली आहे.
बुट्टी वेगळी आहे. हां, वेगवेगळी डिझाईन, वेगवेगळे कलर्स आणि कॉन्ट्रास्टमध्ये येईल तुम्हाला.
वेगवेगळे कलर
कॉन्ट्रास्टमध्ये बघायला मिळतील. तसेच आपल्याकडे ही एक सॉफ्ट सिल्कमध्ये आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स, हे अशी बॉक्स प्रिंट दिलेली आहे याला.
बॉक्स दिले आहेत ना,
हां, हे असे पूर्ण बॉक्स पॅच आहेत.
बॉक्सला शेड दिलेले आहेत, जरा वेगळं काहीतरी आहे.
हां, हे पण सॉफ्ट सिल्क, हां सॉफ्ट सिल्क मटेरियलमध्ये हे पण. याच्यामध्ये पण तुम्हाला हे कलर्स बघायला मिळतील. परत ही एक डिझाईन आहे त्याच्यामध्ये. हे अशी कमळाची डिझाईन दिली याच्यावर.
याचा कलर पण सुंदर आहे हा,
हा ऑरेंज पदर येईल,
ऑरेंज पदर आणि असं रामा कलरमध्ये पानाची बुट्टी आहे ना ही.
रामा कलर आहे. हां, त्याच्यामध्ये पण तुम्हाला इथे कलर्स मिळतील बघायला. हा येलो आहे,
बघा याचा शेड एक वेगळा आहे हा,
येलो शेडमध्ये आंबा कलर बोलतो आपण.
आंबा कलर. हा
आंबा ग्रीन बॉर्डर. हा एक ग्रीन आहे, हा एक इंग्लिश कलर आहे, ग्रे कलर. आता नवरात्र आलं आहे, तुम्हाला कसं 9 रंगाचे 9 कलर्स तुम्हाला हे बघायला मिळतील इथे वेगवेगळ्या याच्यामध्ये.
हा कलर सुंदर आहे. हा एक कलर छान आहे.
हा एक कलर आहे.
हा कोणता वांगी कलर.
माझ्याकडे कलर्स तुम्हाला भरपूर बघायला मिळतील.
कलर ऑप्शन खूप आहेत हा.
तर तुम्ही शनिवार रविवार 13-14 तारखेला सर्वेश हॉल ताई पिंगळे चौक येथे अवश्य या आणि दर तासाला एक लकी ड्रॉ कुपन मिळवून साडी जिंकण्याचा आनंद घ्या. आपल्याकडे अजून एक मला दाखवायची आहे साडी, ही म्हणजे बनारसीमध्ये आहे, बनारसी सिल्क साडी.
बनारसी सिल्क हेही एक खूप चालतात हा साड्या आता.
भरपूर चालतात आपण. याचं पदर बघाल तर पूर्ण असं भरलेलं आहे ना. आणि याचा खासियत म्हणजे पदर, याचा जो ब्लाऊज पीस आहे तो पूर्ण ब्लाऊज डिझाईन केलेला आहे,
अच्छा, म्हणजे डिझाईन ब्लाऊज आहे याचा.
पूर्ण वर्क केलेला ब्लाऊज आहे याचं.
हे बघा, पूर्ण फ्रंट साईड आणि बॅक साईड याला डिझाईन येईल.
अच्छा, म्हणजे स्लीव्हजला पण असेल, हाताला पण.
स्लीव पूर्ण असं बॅक साईड फ्रंट साईड तुम्हाला पूर्ण डिझाईन येईल अशी भरलेली.
छान छान
आणि हा एक आपला सुंदर असं लुक आहे.
सुंदर साडी, कलर पण छान आहे.
याच्यामध्ये तुम्हाला कलर्स पण मिळतील बघायला.
अच्छा, हे बॉक्स पॅकमध्ये येतात का हे?
हां, ह्या बॉक्समध्ये येतात पॅकिंग. पॅकिंग पण तुम्हाला कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर छान असं तुम्ही गिफ्टिंग देऊ शकता. हे बघा.
हा एक कलर, याचा पॅटर्न वेगळा आहे.
हां, प्रत्येकाला डिझाईन वेगळी आहे. तर या साड्या तुम्हाला पण बघायला मिळतील त्या फक्त आणि फक्त 1600 रुपयामध्ये.
अच्छा, 1600ला त्या साड्या.
1600 रुपयामध्ये.
छान. आता दुसरं काय आहे?
मी आता नवरात्र स्पेशलमध्ये एक तुम्हाला बंपर ऑफर आणलेली आहे, ती म्हणजे 1000 रुपयामध्ये फक्त 3 साड्या.
1000ला 3,
1000ला 3. कुठलीही तुम्ही याच्यातली चॉईस करून घेऊ शकता. 1000 रुपयाला 3 साड्या.
धमाकेदार ऑफर.
हे बघा,
अच्छा, हे कशा विथ ब्लाऊज असतात का आपण
विथ ब्लाऊज, विथ ब्लाऊज तुम्ही याच्यामध्ये पण सिलेक्ट करू शकता. हे पण तुम्हाला 1000 रुपयामध्ये 3 येतील.
या सिरोस्कीमध्ये?
या याच्यामध्ये सिरोस्कीमध्ये पूर्ण लेस पॅटर्नमध्ये येते. लेस बॉर्डर, हां, फॅन्सीमध्ये एकदम लाईट वेट येते.
म्हणजे थोड्या फॅन्सीमध्ये येतात ना या साड्या,
आपण ह्या पण 1000ला 3.
पण आपण 1000ला 3 आहेत. छान कलर.
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स बघायला मिळतील. तो वाट कसली बघताय? 13 आणि 14 सप्टेंबर रोजी सर्वेश हॉल ताई पिंगळे चौक इथे या, सौंदर्य एक्झिबिशनला व्हिजिट द्या.
आणि ही ऑफर किती दिवस असणार, म्हणजे किती तारखेपर्यंत?
आणि ही ऑफर तुम्हाला 14 तारखेपर्यंतच असणार आहे. तर तुम्ही वेळ घालवू नका, लवकरात लवकर आपल्या एक्झिबिशनला भेट द्या, सौंदर्य एक्झिबिशनला.
अच्छा, 14 तारखेपर्यंत.
आणि तिथे तुम्ही खरेदी केल्यावर तुम्हाला प्रत्येक तासाला हे लकी ड्रॉ विजेत्याला एक ही साडी गिफ्ट देणार आहे बांधणीमध्ये.
अच्छा, बांधणीमध्ये म्हणजे प्रत्येक तासाला ही साडी मिळणार.
प्रत्येक तासाला एक, संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत.
छान साडी हा. आणि या कोणत्या साड्या आहेत?
ही एक काठपदर साडी आहे. ह्या तुम्हाला एक घेतली तर 450ला येणार आणि जोडी घेतली तर तुम्हाला हे 800 रुपये, फक्त आणि फक्त 800 रुपये 2 साड्या.
म्हणजे हे पण कॉम्बो ऑफर आहे, 800ला 2.
800ला 2. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन पण बघायला मिळेल. ही पण एक डिझाईन आहे.
ते पण विथ ब्लाऊज आहेत ना या?
विथ ब्लाऊज.
कलर किती आहेत यात?
कलर ह्याच्यात भरपूर आहेत तुम्हाला बघायला.
अच्छा.
ही पण एक डिझाईन येईल बघायला.
सुंदर. अच्छा, हे सगळे 800. अच्छा, चंद्रकोरमध्ये पण आहे काय?
800. चंद्रकोरमध्ये पण आहे तुम्हाला. चंद्रकोरमध्ये पण तुम्हाला 800 रुपये जोडी मिळेल.
जोडी मिळेल. अरे वा, सुंदर. आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर?
7039837191.
चालेल, thank you. पण आता व्हिडिओच्या आहे ना कॉर्नरमध्ये आहे ना मी तुम्हाला यांचा नंबर पण देणार आहे. काही जर असेल ना तर तुम्ही यांना इन्क्वायरी करू शकतात. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.